दोडामार्ग वनविभाग येथे गुरुवारी रानटी हत्ती प्रश्नावर गरमागरम चर्चा झाली. आम्ही तेच तेच ऐकून घ्यायला आलो नाही, हत्ती पकड मोहीम कधी राबविणार ते सांगा, असे उपस्थितांनी ठामपणे सांगितले. अखेर वनविभागाने आपला अहवाल तात्काळ पाठवण्याची ग्वाही दिली. शिवाय पालकमंत्री, वनमंत्री यांच्यासोबत लवकरच बैठक घेण्याचा शब्द मिळाल्यानंतर आंदोलन अर्धा दिवसानंतर स्थगित करण्यात आले. मुख्य आंदोलनकर्ते प्रवीण गवस व शेतकरी ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार हत्ती पकड मोहिमेबाबत मुख्य वनसंरक्षक यांनी शेतकऱ्यांसोबत बैठक घेऊन सविस्तर माहिती देण्यात यावी असा अट्टहास लावून धरला होता. त्यानुसार गुरुवारी दोडामार्ग वनविभाग कार्यालयात मुख्य वनसंरक्षक रामानुजन यांच्या उपस्थितीत बैठक झाली. यावेळी उपवनसंरक्षक एस नवकिशोर रेड्डी, सहाय्यक वनसंरक्षक सुनील लाड, वैभव बोराटे, प्रभारी वनक्षेत्रपाल सुहास पाटील, प्रवीण गवस, राजन भापसेकर, दीपक गवस, बाबुराव धुरी, गणेशप्रसाद गवस, सत्यवान गवस, संजय सावंत, पंकज गवस, संजना धुमास्कर, सूर्यकांत गवस, पराशर सावंत, दत्ताराम देसाई आदी उपस्थित होते. बैठकीच्या सुरुवातीलाच मुख्य आंदोलनकर्ते प्रवीण गवस यांनी हत्ती पकड मोहिमेबाबत गेल्या 2 महिन्यात आपण कोणती कार्यवाही केली त्याचा लेखाजोखा शेतकऱ्यांसमोर ठेवण्याची सूचना केली. त्यानुसार मुख्य वनसंरक्षक रामानुजन यांनी हत्ती पकड मोहिमेबाबत आतापर्यंत आपण वेगवेगळ्या पद्धतीने कार्यवाही केलेली आहे. महाराष्ट्र वन विभागाकडे हत्ती पकड मोहिमेसाठी हवी असलेली यंत्रणा उपलब्ध नाही. रानटी हत्तींना पकडण्यासाठी लागणारे शिकाऊ हत्ती, माहूत तसेच प्रशिक्षित टीम नसल्याने आम्ही कर्नाटक राज्यावर अवलंबून आहोत. कर्नाटक राज्यातील वन विभागाचे प्रशासन आम्हाला याबाबतीत सहकार्य करतील अशी आशा होती, परंतु कर्नाटक वन विभागाने पूर्णतः सहकार्य करण्यास नकार दिला आहे. हत्ती पकडल्यानंतर त्या हत्तीला सुरक्षित जागेत ठेवण्यासाठी महाराष्ट्रामध्ये तशी जागा उपलब्ध नाही. याबाबत कर्नाटक वन विभागाशी चर्चा केली असता येथील पकडलेला हत्ती कर्नाटकमध्ये ठेवण्यास त्यांनी स्पष्ट नकार दिला आहे. तसेच हत्ती पकड मोहिमेसाठी लागणारी प्रशिक्षित यंत्रणा पुरवणी देण्यास सकारात्मकता दर्शवली नाही. आपण याबाबतीत कर्नाटक वनविभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी सविस्तर चर्चा केली, परंतु महाराष्ट्रात पकडलेल्या हत्तीला आपल्याकडे ठेवून घेण्यास स्पष्टपणे नकार दिल्याने ही हत्ती पकड मोहीम राबविण्यास अडथळा निर्माण झाला आहे, असे मुख्य वनसंरक्षक रामानुजन यांनी बैठकीत स्पष्टपणे सांगितले. यावेळी ग्रामस्थांचा पारा अधिकच वाढला. गेले 2 महिने झाले तरी आपल्याकडून हत्ती पकड मोहिमेसाठी कोणताच ठोस निर्णय झालेला नाही. पकड मोहिमेची संपूर्ण कार्यवाही करण्यासाठी आजपर्यंत आपण 72 दिवसांचा कालावधी घेतला. पकड मोहिमेची देण्यात आलेली अंतिम मुदत अवघ्या 15 दिवसावर आहे, परंतु आपल्याकडून अद्याप काहीच कार्यवाही झालेली नाही. आणि आता शेवटच्या वेळी आपण सांगता की कर्नाटक वन विभाग सहकार्य करीत नाही म्हणून. मग यापूर्वी आपण कर्नाटक वन विभागाच्या अधिकाऱ्यांची चर्चा केली नव्हती का? आता आपण वनमंत्र्यांकडे बोट दाखवता. याआधी ही बाब निदर्शनास आणून दिली असती तर आम्ही मंत्र्यांना विनंती केली असती, परंतु या हत्तीपकड मोहिमेबाबत तुम्हा अधिकाऱ्यांचीच मानसिकता नाही, असा थेट आरोप शेतकऱ्यांनी अधिकाऱ्यांवर केला.
महिन्याला कोटी रुपयाची शेतीची नुकसान भरपाई दिली जाते. आजपर्यंत उपाययोजनासाठी कोट्यावधींचा निधी खर्ची घातला जातो. एवढ्या करण्यात आलेल्या खर्चाचा निम्म्या खर्चात हत्ती पकड मोहीम झाली असती. मात्र वन विभाग याबाबत सकारात्मक नाही. आम्हाला रिझल्ट पाहिजे. फक्त कागदी घोडे नाचवू नका, ग्रामस्थांचा उद्रेक व्हायला देऊ नका, अशी आक्रमक भूमिका घेत पकड मोहीम होणार की नाही असा सवाल आंदोलनकर्ते व शेतकऱ्यांनी केला. मात्र यावेळी अधिकाऱ्यांनी नम्रतेची भूमिका घेत हा विषय आता मंत्र्यांच्या हातात आहे असे उत्तर दिले.
जरा समजून घ्या. मगासपासून 2-2.5 तास बैठक झाली. जरा फक्त 2-2.5 तास बैठक चाललेली आहे. त्या शेतकऱ्यांचे मुद्दे सांगितले, ती पण करून ठराव. आता
तुम्ही हा? गरज नाही उपाययोजना, उपाययोजनाची गरज नाही. तुमची नुकसान भरपाई नको आमका. उचलतालात का हत्ती? संदेश बरोबर ना?
कोणी राजकारण करायचं नाही का? हत्ती हटाव का व्हायला पाहिजे, तर विषय व्हायला पाहिजे.
पण किती दिवसात? ए पंकज, ए पंकज,
बोला, जो काय विषय आहे, सगळ्यांनाच विनंती जे जे आहे, त्यांचं राईट असेल.
ए पंकज, मग तुमका काय करूचा? नाही, नाही, काय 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 तुम्ही म्हणजे शेतकरी, काय काय करते म्हणतो तू कोण? हो साहेब, मी काय म्हणतो, काय काय सांगतो, शेतकऱ्यांचा विषय एकट्याचा विषय नाही.
आणि ठेवला का आता ग्रामसभेत, तर तुम्ही भांडतात कसा? भांडू नको ना तुम्ही. भांडू नको.
तुम्ही ना ग्रामसभेचा ठराव विषय संपलो ना.
हे बघा,
तुम्ही काय करा, ऐका, तुमका मी स्पष्ट मत सांगते माझा. तुम्ही ज्या ज्या ग्रामपंचायती कोणकोणते उपाययोजना करूच्या आहोत त्याचो ठराव घेऊन तुम्ही यांच्याकडे द्या. विषय संपलो. तुम्ही ग्रामसभेत काय तर ठरवा. या व्यासपीठ तुमचा ठरवता.
टार्गेट फक्त करूच्या तुम्ही.
टार्गेट करून, टार्गेट करून काय फरक पडतो? आम्ही खंबीर आहोत.
टार्गेट टार्गेटचा विषय.
असं नाही रे.
टार्गेटचा विषय.
माझी सगळ्यांक विनंती हा, हो, एक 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 मिनिट, माझी सगळ्यांक विनंती हा, हे जे विषय आसा तुमच्या गावात काय करूचा ह्या सर्वस्वी अधिकार तुमच्या ग्रामसभेक हा, तुमच्या सरपंचाक हा, तुम्ही सरपंचाच्या लेटरवरती काय तुमची ग्रामसभा घ्या आणि तुमच्या गावात काय उपाययोजना करू तुम्ही करून घ्या, ॲज अ शेतकरी म्हणा. एक एक विषय झालो. दुसरी गोष्ट, आपल्या महत्वाच्या दोन विषयावर चर्चा करूचा आहोत, त्याच्यासाठी आपण चर्चा करूया.